मलायका अरोडापासून ते शिल्पा शेट्टी आणि माधुरी दीक्षितपर्यंत चित्रपटसृष्टीमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या वयाच्या पन्नाशी ओलांडल्या तरीही अजूनपणे अतिशय सुंदर दिसतात. अनेकदा चाहत्यांना त्यांच्या ब्युटी टिप्स जाणून घेण्याची अधिक उत्सुकता असते. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला अशाच एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने वयाच्या एकोणपन्नास वर्ष ओलांडली तरीही त्या आत्ताच्या नवोदित अभिनेत्रींनाही मागे टाकतात. ती एकमेव अभिनेत्री म्हणजे shalini passi. Shalini पासीला फॅब्युलस लाईव्ज ऑफ बॉलिवूड व्हॉइसमध्ये प्रेक्षकांनी खूप पसंती दिली होती. या ठिकाणी तिने तिचं प्रोफेशनल लाईफ, पर्सनल लाईफ आणि ब्युटीबद्दलही सांगितलं होतं. या शो दरम्यान शालिनी पासीनं दावा केला होता की ती दुधाने अंघोळ करते, ज्याबद्दल नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीदरम्यान प्रश्न उपस्थित करण्यात आला होता की खरोखरच shalini passi दुधाने अंघोळ करते का? तर शालिनीने मुलाखतीत याचं उत्तर देताना असं सांगितलंय की मी दुधाने अंघोळ करत नाही. मला शोमध्ये काहीही स्पष्ट करायचं नव्हतं, म्हणूनच ते जे काही विचारतील त्याला हो म्हणायची. आमच्या भागात गाई, घोडे किंवा बकरी पाळण्यास मनाई आहे, त्यामुळे दुधाने अंघोळ करण्याचा प्रश्नच येत नाही, असं म्हणत तिने रोज दुधाने अंघोळ करत असल्याची चर्चा ही केवळ अफवा असल्याचं म्हटलंय. शालिनी पासीच्या मते तजेलदार आणि निरोगी त्वचेसाठी घरगुती उपचारच हे उत्तम असतात. घरगुती उपायांनीच त्वचेची काळजी घेता येते. shalini passi ही तिच्या तजेलदार त्वचेसाठी बीटरूट स्मूदी पिते असंही ती म्हणते. बीटामुळे त्वचेला एक नैसर्गिक चमक येते असं तिचं म्हणणं आहे. याआधी शालिनी एका मुलाखतीत म्हणाली होती की माझा नेहमी निसर्ग आणि साधेपणावर विश्वास आहे. माझ्या आई आणि आजीने मला स्वयंपाकघरातील वस्तूंपासून उपाय करायला शिकवले आणि मी ते आयुष्यात स्वीकारायला सुरुवात केली. आता माझा त्यांच्यावरही विश्वास आहे.